फक्त शिंदेच नाही तर भाजपावाले सुद्धा बिथरलेत बरं का. म्हणजे ठाकरेंनी नाही नाही म्हणता जरा बराच मोठा डाव खेळलाय का? म्हणजे बघा ना, काल आशिष शेलार यांनी एक स्टेटमेंट केलं, माझी आणि राज ठाकरेंची वैयक्तिक मैत्री होती पण आजपासून तीही तुटली. कारण काय, तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे म्हणजे त्यांच्या सख्ख्या चुलत भावाला टाळी देण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे इकडे भाजपावाल्यांनी कितीही पक्ष तोडून मरोडून सोबत घेतले तरीही चालतात, ज्यांच्यावर काल टीका केली त्याच्यासोबत उद्या गळाभेट घेतात, ते सगळं चालतं. पण राज ठाकरेंनी काहीसं केलं म्हणून एवढ्या पद्धतीने सर्वांनी बिथरावं, नेमकं घडलंय का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमध्ये कोणकोणती कारणं येऊ शकतात यावरती सो कॉल्ड चर्चा सुरू झाल्यात. पण त्या चर्चांमध्ये किती तथ्य आहे यावर बोलणं सुद्धा गरजेचं नाही का? म्हणजे विचार करा की लोक म्हणतात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बराच काळ वेगवेगळे राहिलेत, त्यामुळे त्यांची विचारधारा जुळेल का? राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत ते जमवून घेतील का? काँग्रेसची एका टोकाची भूमिका राहिली आणि राज ठाकरेंची दुसऱ्या टोकाची भूमिका राहिली आहे. काँग्रेसवाले आणि राज ठाकरेंचं कसं जमेल? शरद पवार आणि राज ठाकरे दोघांनीही, स्पेशली राज ठाकरेंनी शरद पवारांवरती इतकी जहरी टीका केली आहे, ते शरद पवार राज ठाकरेंना खपवून घेतील का? असे अनेक चर्चा ज्या आहेत त्या चर्चा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती मोडण्यासाठीची कारणे किंवा अडथळे असू शकतात अशा सो कॉल्ड चर्चा सुरू झाल्या. पण खरंच या चर्चांमध्ये काही दम आहे का? म्हणजे बघा, भाजपा जो कट्टर हिंदुत्ववादी पक्ष आहे त्या भाजपानं राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करून आता सत्तेमध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदतायत. त्यांनी त्यांच्या नीतिमत्तेचा, नैतिकतेचा, विचारधारेचा विचार केला नाही तर इकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी का करावा? तिकडे अजित पवार, एकनाथ शिंदे दोघांनीही आपापले पक्ष उभे कापले, फोडले आणि सत्तेत सामील झाले. त्यांनी नैतिकतेचा विचार केला नाही आणि जिथे मनसेला कित्येक वर्षांपासून सत्तेत काय निवडणुकीतही म्हणावं असा परफॉर्मन्स दाखवता आला नाही, त्या मनसेला हे नैतिकतेचा धडा शिकवतात. म्हणजे राजकारणामध्ये नीतिमत्ता शिकवणारे राज ठाकरेंना कोण, ज्यांनी स्वतःच राजकारणामध्ये कुठलीही नीतिमत्ता शिल्लक ठेवलेली नाहीये. दुसरीकडे आदित्य ठाकरे आणि मनसेची आता भेट होताना दिसते, तो पूर्वनियोजित कार्यक्रम सुद्धा आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये आणखी एक गोष्ट ट्विस्ट आणणारी आहे. पहिल्यांदा एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीच्या प्रश्नानेच प्रॉब्लेम झाला होता. आता तसाच काहीसा प्रॉब्लेम भाजपावाल्यांनाही होताना दिसतोय. फक्त आशिष शेलारांनी केलेलं स्टेटमेंटच यासाठी कारणीभूत नाहीये. तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मोठा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीमध्ये खोडा कोण घालू शकतं?
केंद्रीय यंत्रणा. भल्या भल्यांना वठणीवर आणलंय ईडीने, भल्या भल्यांना वठणीवर आणलंय निवडणूक आयोगाने, भल्या भल्यांना वठणीवर आणलंय केंद्रीय यंत्रणाने. मग ईडी, इन्कम टॅक्स हा त्यातलाच भाग. त्यामुळे आता केंद्रातील नेते आणि केंद्रीय यंत्रणा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीत खोडा घालण्यासाठी ॲक्टिव्ह होऊ शकतात. फक्त एवढी एकच गोष्ट आहे की जी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती थांबवू शकते. त्यालाही कारणं अनेक आहेत. म्हणजे आत्तापर्यंत बघा, अशोक चव्हाणांपासून हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, अजित पवार, प्रताप सरनाईक आणि असे अन्य कित्येक नेते ज्यांच्या मागे ईडी सीबीआयचा धाक सुरू होता, ईडी सीबीआय मागे लागलेली होती आणि त्यामुळे नाईलाज असतं किंवा मग ठीक आहे, जर हे केल्यानं ते होत असेल तर मग ते करणं ठीक, म्हणजे सत्तेत जाणं ठीक आणि भाजपावाल्यांसोबत हात मिळवणं ठीक, असं अनेक महाराष्ट्रातील नेत्यांनी केलेलं आहे. तसंच काहीसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंसोबत होऊ शकतं. राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याबाबत फक्त केंद्रातील यंत्रणाच थांबवू शकते. उद्धव ठाकरेंच्या बाबत ते लागू होणार नाही, कारण ते करायचं असतं तर ते कधीच करून बसले असते, पण आता ती वेळ राहिलेली नाहीये. मग आताच ती वेळ आलेली आहे का की राज ठाकरेंना पुन्हा एकदा भाजपावाले रिंगण करून घेतील? म्हणजे बघा, सुरुवातीपासूनच भाजपाची वापरा आणि फेकून द्या ही परंपरा राहिली. मग त्याला ना राज ठाकरे ना उद्धव ठाकरे दोघेही अपवाद नाहीयेत. उद्धव ठाकरे कित्येक काळ भाजपासोबत सत्तेत राहिलेत, युती धर्मात राहिलेत, मात्र वेळोप्रसंगी भाजपाला वाटलं की उद्धव ठाकरेंची गरज नाहीये किंवा उद्धव ठाकरे फारच ताणतायत तर त्या क्षणाला भाजपावाले युती तोडायला तयार राहतात. 2014लाही तोच अनुभव आला आणि 2019लाही तोच अनुभव आला. राज ठाकरे सुद्धा त्याच पंक्तीत बसतात. 2014ला सर्वात अगोदर ते राज ठाकरेच होते ज्यांनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. म्हणजे राज ठाकरेंच्या पाठिंब्यानं नाही झाले, मात्र राज ठाकरेंची भूमिका निर्णायक राहिली. 2019ला राज ठाकरे भाजपापासून दूर झाले, तर 2024ला बिनशर्त लोकसभेला राज ठाकरेंनी भाजपाला पाठिंबा दिला, पण हाती काय आला? ठेंगा. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे काय आणि राज ठाकरे काय, दोघांनाही साईडलाईन भाजपाने आधीच केलंय. आणि अशात भाजपाला जर आणखी एखादं समीकरण जुळून येत असेल तर ते समीकरण मोडण्यासाठी सुद्धा भाजपच ॲक्टिव्ह होणार. राज ठाकरेंचा करिश्मा किती चालतो हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. भलेही गर्दीचं रूपांतर मतात झालं नसलं तरी राज ठाकरेंच्या प्रत्येक भाषणावर विचार मात्र लोकांना करावा लागतो. आणि आता एकनाथ शिंदे तरी काय म्हणून राज ठाकरेंना काउंटर करतील? राज ठाकरेंपेक्षा आपलं हिंदुत्व श्रेष्ठ आहे हे एकनाथ शिंदे सांगतील की राज ठाकरे काँग्रेससोबत आघाडीत गेले या मुद्द्यामुळे राज ठाकरेंचे हिंदुत्व पोखरलं असं समजतील?
नेमकं नेरेटिव्ह कसं सेट करतील हे जरा कठीण दिसतंय आणि त्यामुळे आशिष शेलारांचं स्टेटमेंट, केंद्रीय यंत्रणांचा धाक, एकनाथ शिंदेंनी पत्रकारांना झिटकारणं या सगळ्या गोष्टी सांगतायत. फक्त शिंदेच नाही, भाजपावाले सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीने बिथरलेत. अजून शरद पवारांनी तर यावर जाहीर काही स्टेटमेंटही केलं नाही, पण ही युती म्हणजे शरद पवार आणि काँग्रेसला दूर घेऊन जाणारी एक नाव आहे आणि त्यामुळे शरद पवारांना तरी दोन्ही ठाकरे एकत्र येणं चालणार आहे का? अजून भूमिका स्पष्ट नसली तरी येत्या काळात बरेचसे पानं उलगडतील. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.